राहुलचं लग्न नुकतंच झालं होतं. काही महिन्यानंतर घरात पैशाची तंगी सुरू झाली. शेतीवर नुकसान झालं आणि घरावर कर्जाचा डोंगर वाढू लागला. राहुल हा गावातील गरीब शेतकऱ्याचा एकुलता एक मुलगा होता. त्याचं स्वप्न होतं पोलीस अधिकारी बनण्याचं. पण 2 वर्ष प्रयत्न करूनही त्याला यश आलं नाही. घरात परिस्थिती बिकट झाल्याने त्याने ठरवलं, आता अभ्यास पुरे, घरासाठी काहीतरी काम करायचं. त्यानं मुंबई गाठली आणि रिक्षा चालवण्याचं ठरवलं. मुंबईत तो खूप दिवस रूम शोधत होता. शेवटी एका व्यापाऱ्याच्या घरी त्याला भाड्यानं एक खोली मिळाली. घर मोठं होतं. व्यापारी बिझनेससाठी नेहमी बाहेर आणि घरी फक्त त्याची पत्नी राधिका व त्यांची 21 वर्षांची मुलगी स्नेहा. राहुल साधा, सभ्य आणि मेहनती. रोज रिक्षा चालवायचा, संध्याकाळी घरी येऊन स्वतःच जेवण बनवायचा. अशात काही दिवसांनी घरमालकाची बायको राधिका त्याच्याशी बोलायला लागली. सुरुवातीला ती फक्त विचारपूस करायची, कसं चाललंय, जेवण केलंस का? पण हळूहळू त्यांचं बोलणं वाढलं. राधिका ही श्रीमंत, एकटी आणि भावनिक पोकळी अनुभवणारी स्त्री होती. तिच्या नवऱ्याचं लक्ष व्यवसायात इतकं गुंतलेलं की घराकडे लक्ष नव्हतं. राहुलच्या साधेपणानं ती प्रभावित झाली. तिला त्याच्याशी बोलायला समाधान मिळायचं. पण राहुलच्या मनात मात्र भीती होती. हे चुकीचं आहे. तो नेहमी स्वतःला थांबवायचा. दरम्यान स्नेहा, व्यापाऱ्याची मुलगी, राहुलकडे लक्ष देऊ लागली. ती कॉलेजला जायची, पण संध्याकाळी परतल्यावर राहुलशी एखादं दोन शब्द बोलायची. ती त्याच्या प्रामाणिकपणावर भाळली होती. हळूहळू या तिघांच्या नात्यांमध्ये गुंतागुंत वाढू लागली. राधिकेला स्नेहाच्या वागण्यात बदल जाणवला आणि स्नेहाला तिच्या आईबद्दल शंका येऊ लागली. घरात तणाव वाढला. एका रात्री सगळं फुटून निघालं. स्नेहाने आईला प्रश्न विचारला, तू राहुलवर विश्वास ठेवतेस का? त्याच्याबद्दल तुझ्या मनात काय आहे? या प्रश्नावर दोघींमध्ये तीव्र वाद झाला. भावना आवरता न आल्याने राधिका आणि स्नेहामध्ये ढकलाढकली झाली आणि राधिकाचं डोकं भिंतीला आपटलं. ती जागीच कोसळली. क्षणभरात सर्व काही संपलं. स्नेहा आणि राहुल दोघेही घाबरले. त्यांनी घरातून काही पैसे घेतले आणि पळून गेले. मुंबईपासून लांब राजस्थानपर्यंत ते गेले, पण पोलिसांनी त्यांना शोधून काढलं.
तपासात सगळं उघड झालं. दोघांवर गुन्हा दाखल झाला. कोर्टाने त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली. राहुल हा निरागस मुलगा, पण चुकीच्या लोकांच्या प्रभावाखाली त्याचं जीवन उद्ध्वस्त झालं. राधिकेने तिच्या एकटेपणात चुकीचा निर्णय घेतला आणि स्नेहाने भावनांमध्ये ओढून घेतलेला निर्णय एका कुटुंबाचं आयुष्य संपवून गेला. कधीकधी भावना आणि आकर्षण यांच्या आहारी गेलो तर आपलं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त होऊ शकतं. मानसिक संतुलन राखा आणि चुकीच्या गोष्टींमध्ये गुंतू नका, कारण गुन्हेगारीचं जग कधीही झोपत नाही.